हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि मी जाते मंदिरात, तर तुम्हालाही घेऊन जाते आणि तिकडचं काही थोडंसं दाखवते. आमच्या इथे जवळ शाळेच्या इथे बाजूला एक छोटंसं शंकराचं मंदिर आहे आणि खूप छान पिंड आहे, तर मी चालली आहे, तुम्हालाही घेऊन जाते. आजचा व्लॉग आपण ह्यापुढे कंटिन्यू करू. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या आधीचे व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला माझ्याशी कनेक्ट राहावंसं वाटत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईकही करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा. चला तर मी आजचा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते.
खूप वर्षांनी श्रावणाची सुरुवात सोमवारी झाली आणि मी सणावाराला नेहमी मंदिरामध्ये वगैरे जाते. तर मला यावेळेला म्हटलं असं मी ठरवलं आहे की चारही सोमवार, म्हणजे जे काही ह्या श्रावण महिन्यात सोमवार आले असतील 4-5, ते प्रत्येक सोमवारी एका चांगल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन छान दर्शन घ्यायचं असं मी ठरवलं आहे. आणि हे आमच्या ठिकाणी जे मंदिर आहे ना, तिकडे फारशी गर्दी नसते, म्हणजे थोडंसं असं एका बाजूला आहे, त्याच्यामुळे फारशी गर्दी नसते. आणि मी दुपारची गेलेली, त्याच्यामुळे फारच गर्दी कमी होती. माझ्यासोबत जी मैत्रीण आहे ना, ती आमच्या इथेच राहते थोडीफार जवळच, आणि हिची ओळख माझी मुलीच्या थ्रू झाली. माझी मुलगी आणि हिची मुलगी दोघीजणी एकाच वर्गात आहेत शाळेमध्ये. आम्ही आदल्या दिवशीच ठरवलेलं की आम्हाला दुसऱ्या दिवशी ह्या मंदिरात जायचं आहे. ॲक्च्युली ही सकाळी दुसऱ्या एका मंदिरात जाऊन आलेली, जे डोंगरावर आहे, थोडं उंच असं आहे डोंगरावरती. तर ती सकाळी जाऊन आलेली, पण ती खास माझ्यासाठी परत दुपारी या मंदिरात आली. मला म्हणूनच ना मित्रमैत्रिणींचा गोतावळा आवडतो, की काही जण फक्त आपल्यासाठी एखादी गोष्ट करतात किंवा तीच गोष्ट आता तिला परत परत 2 वेळा मंदिरात जाण्याची काही गरज नव्हती, पण ती माझ्यासाठी मला सांगितलं म्हणून ती परत माझ्यासाठी या मंदिरात आली. अशी काही माणसं ना आपल्या आयुष्यात नेहमीच असावीत, जी आपल्या शब्दाखातर आपल्यासोबत कायम उभी राहतील. तर या मंदिरात ना फारशी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्थित अशी पूजा करता आली. आता काही लोकं ना हे असं डायरेक्ट पिशवीने महादेवाच्या पिंडीवरती असं दुधाचा अभिषेक करतात, हे कितपत योग्य आहे म्हणजे मला माहिती नाही, पण मला वाटतं असं करण्यापेक्षा ना तो एक छोटासा पेला, तांब्या, जे काही तुमच्याकडे असेल भांडं, ते सोबत घेऊन कॅरी केलं ना तर ते मला वाटतं ते खूप बरं पडेल. कारण ते डायरेक्ट असं पिशवीने अभिषेक करणं मला तेवढंसं पटत नाही. पण आता काय माहीत, मला या गोष्टीचं एवढं ज्ञान नाही असं आपण म्हणू शकतो. कोण करत असेल, कोणाला जास्त माहिती असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्या दादांचं जे चाललेलं ना जलाभिषेक, त्याच्यामुळे मी थोडा वेळ थांबली आणि नंतर मी बेलपत्र चढवलं. आणि मला अशा धार्मिक गोष्टी करायला फार आवडतात.
म्हणजे रोज सकाळी उठून देवदेव करणं अशी मी नाही आहे आणि कोण असं करत असेल ना तर तेही मला पटत नाही. हां, पण देवावर माझी प्रचंड श्रद्धा आहे, विश्वास आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी देवाच्या स्वरूपात आपल्यासोबत नेहमी असते, ह्या गोष्टीवर माझा ठाम विश्वास आहे. खास करून बाप्पावर आणि स्वामींवर माझी प्रचंड श्रद्धा आहे, प्रेम आहे असं आपण म्हणू शकतो. तर मी श्रावणातल्या दरवर्षी श्रावणातल्या कुठल्या ना कुठल्या मंदिरात असं जाऊन बेलपत्राचा चढवणं, दह्याचा दुधाचा अभिषेक करणं ह्या गोष्टी तर करतेच. पण ह्या वर्षी माझी ना खास अशी इच्छा आहे की ह्या 4 ते 5 सोमवार जे काही असतील त्यामध्ये एका तरी सोमवारी मला ज्योतिर्लिंग जे आहेत ना आपले 12 ज्योतिर्लिंग, त्याच्यातले एका तरी ठिकाणी मला जाता यावं, तिकडे जाऊन दर्शन घेता यावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि तीच इच्छा मी या इथे बोलून दाखवली की मला एका तरी ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जायचं आहे. इकडे आम्ही मस्त पूजा वगैरे केली आणि बाकीचं अजून पण तिथे छोटे छोटे देवांची मूर्ती वगैरे होत्या, तिकडे दर्शन घेतलं आणि खूप अशा मस्त गप्पा वगैरे पण तिथे बसून मारल्या. फारशी गर्दी नसल्यामुळे ना पूजा अगदी छान व्यवस्थित अशी झाली आणि मनालाही खूप शांत असं वाटलं. त्यानंतर आम्ही मंदिराचा जो पाठीमागचा भाग आहे ना तिकडे गेलो. इथे आहे कारशेड, विरारचं कारशेड. तर इकडे ना खूप छान आणि मस्त वाटतं बघा, किती रिलॅक्स वाटतंय, सगळीकडे हिरवंगार आहे. आता ती मला सांगत होती की इथे जाण्यासाठी कुठून जाण्याचा मार्ग आहे. तर इथे आम्ही मागच्या वेळेला वडपौर्णिमा साजरी करायलाही आलेलो. इथे खूप मोठं एक वडाचं झाड आहे आणि तिकडे वडपौर्णिमाही साजरी करायला आम्ही इथेच आलेलो. पण त्यावेळेला मी काय व्लॉग नव्हता केला, एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ मला वाटतं मी केलेला. आणि ही मला सांगत होती की तिथे कसं जायचं, कुठून गेट आहे, कुठे रस्ता आहे, असं सगळं सांगत होती. आदल्या दिवशीच फ्रेंडशिप डे झालेला आणि ही मला त्या दिवशी भेटली नव्हती, म्हणून मी तिच्यासाठी फ्रेंडशिप बेल्ट घेऊन आलेली आणि तोही बांधला. काय होतं माहिती आहे, अशा छोट्या छोट्या प्रसंगाने ना आपल्यातलं नातं अजून घट्ट होतं. त्यामुळे ह्या गोष्टीही सेलिब्रेट करता आल्या पाहिजे, त्या जपता आल्या पाहिजे, छोट्या छोट्या मुमेंट जगल्या पाहिजे ॲक्च्युली. तर ही दोघीही एकाच वर्गात होते अगदी लहान असल्यापासून. तर ह्याच वर्षी ना हिने आपल्या मुलीची शाळा चेंज केली आहे आणि कारण नंतर 8वीपासून दुसरीकडे शाळा लांब होते, तर मग म्हणून तिने आपल्या मुलीची शाळा चेंज केली. पण मी नाही केली आहे, माझी मुलगी त्याच शाळेत आहे. पण ह्यांची जुनी खूप ओळख असल्यामुळे ह्या दोघींचाही चांगला बॉन्ड आहे. आणि ॲक्च्युली हिची मुलगी येणार नव्हती, पण माझी स्वरा बोलली की तू पण ये, म्हणून मग ती पण आली दर्शनासाठी. ट्युशनवरून आलेली तशीच लगेच निघून आली. तर स्वराला आदल्या दिवशी तिच्या दुसऱ्या मैत्रिणीने ब्रेसलेट दिलेलं आहे आणि तिने तसंच ब्रेसलेट तिच्यासाठीही घेतलं. तर मी घरी आली तर एक पार्सल आलेलं होतं. हे मी मिशोवरून ना तेलाच्या बॉटल मागवलेल्या. बऱ्याच गोष्टी मी तेलाच्यासाठी ट्राय केल्या आहेत. आपल्या घरगुती किचनमध्ये ज्या तेलाच्या बॉटल्स असतात ना, बऱ्याच मी ट्राय केल्या. मी छोटं ते एक छोटा बाऊल घेतलेला, त्याच्यानंतर माझ्याकडे एक जुनी किटली होती, त्याच्यानंतर अजून एक छान बॉटल घेतलेली, पण माझ्याकडे काही टिकतच नाही आपण असं म्हणू शकतो, ते खराबच होऊन जातात. मग आता मी हे मागवलं आहे परत, बघू आता हे किती दिवस टिकतं. ते ॲक्च्युली बॉटलची क्वालिटी क्वांटिटी खूप छान आहे, पण बघू कसं टिकते. ॲक्च्युली ना त्या खराब का होतात तर माझ्या किचनमध्ये व्हेंटिलेशन बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळे ना ते पटकन त्याला असं बुरशी वगैरे पकडते बाहेरून त्या बॉटलला आणि मग ते किती घासले वगैरे ना तरी ते चांगले दिसत नाही, स्वच्छ साफ दिसत नाही. आता त्याला रोज रोज तरी किती पुसत बसायचं ना, असं होतं. कधीतरी आपल्याकडनं ह्या गोष्टी राहूनच जातात. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअरही करा. तुम्हाला काही जरी आवडलं असेल, नाही आवडलं असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता.
बाय the way ना 2 दिवसापासून जिओला आमच्या इकडे नेटच नाही आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी काल पोस्ट करणार होती, पण नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ तयार होता तरी मला पोस्ट करता आला नाही. इतकं म्हणजे असं खूप ते चिडचिड होते ना माझी की 2-3 दिवसापासून माझे व्हिडिओ म्हणजे आहेत तयार, पण मला ते पोस्ट करता येत नाही आहेत. जिओला नेटच नाही आहे, म्हणजे साधं व्हॉट्सअपलाही नेट येत नाही आहे, मग व्हिडिओ तर कसा आपण अपलोड करू शकतो. खूप प्रॉब्लेम होत आहेत. तुमच्या इकडे असं होतं आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. परत उद्या एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुखी राहा, सुरक्षित राहा. बाय.